खरं तर ढोलकीच्या तालावरचा ठेका रंगात आलेला असताना अचानक हा भाषणांचा कार्यक्रम मध्ये आला, त्यामुळे थोडासा विरस प्रेक्षकांच्या मध्ये नक्कीच झालेला असेल. पण तरी हे कार्यक्रम होणं हे देखील अनिवार्य होतं. मी केवळ म्हणजे इथं प्रेक्षक म्हणून आलेलो होतो, व्यासपीठावरती पण म्हटलं, पण तरी सुद्धा अर्चना मॅडमनी खास आग्रह केला म्हणून केलं आणि बोलणार नव्हतं, पण शिवन्या आणि आम्रपाली या दोघींनी जे काही मतं मांडली त्याच्यावर थोडंसं दोन शब्द बोलतो म्हणून नरे साहेबांना मी सांगितलं आणि म्हणून इथे उभा आहे, जास्त वेळ घेणार नाही. परंतु निवाऱ्याच्या संदर्भामध्ये ज्या शिवन्या मॅडमनी जे काही आता वक्तव्य केलं त्या संदर्भामध्ये ज्यावेळेस तृतीयपंथीयांचा विवाह इथं अर्चना मॅडमनी पार पाडला त्यावेळेस या विषयावरती माननीय आयुक्त शेखर सिंह यांच्यावर आमची म्हणजे खास निवाऱ्याच्या संदर्भामध्ये चर्चा झालेली होती आणि त्यावेळेस आयुक्तांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं होतं की घरकुल सारखी एक योजना तृतीय पंथीयांसाठी आम्ही इथं करत आहोत आणि लवकरच मला वाटतं ह्या ह्याला म्हणजे सुरुवात होईल. मी तर म्हणजे आज पिंपरी चिंचवड शहराचं भाग्य समजतो किंवा आपल्या सगळ्या लोकांचं भाग्य समजतो की शेखर सिंह सारखे आयुक्त ह्या शहराला लाभले. त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या पद्धतीने म्हणजे उप जे जे काही प्रकल्प आणलेले ते नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि नरळे साहेबांबद्दल तर मी त्यांना तोंडावरती पण मी सातत्याने सांगत असतो, साहेब तुमची खुर्ची खरं तर त्या एवढ्या कोपऱ्यात ठेवण्यापेक्षा जर महापालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ जर ठेवली तर तुमचा चेहरा बघून येणारे अधिकारी नक्कीच अतिशय कार्यक्षमतेने काम करतील. असे अधिकारी ह्या विभागामध्ये इथं काम करत आहेत, त्यामुळे तुमच्या सगळ्या मागण्या आणि तुमच्या सगळ्या अपेक्षा शंभर टक्के पूर्ण होतील असं म्हणायला काही हरकत नाही. आम्रपाली मॅडम, मुळात ही योजनाच हे करत असताना मूळचा कन्सेप्टच असा होता की पहिल्या मिटिंगला ज्यावेळेस अजय चारठाणकर इथं होते आणि पहिली मिटिंग या संदर्भामध्ये झाली त्या मिटिंगला मी स्वतः उपस्थित होतो आणि त्यावेळेस मी सांगितलेलं होतं की तृतीय पंथीयांना म्हणजे समाजामध्ये माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, त्या तेही माणूस आहेत, त्यांना सन्मानाने समाजाने बघितलं पाहिजे, यासाठी म्हणून महापालिकेने काहीतरी करणं गरजेचं आहे. जे काही आपण करू ते तो मूळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून करू आणि त्या उद्देशातनं हे सगळं चाललेलं आहे. अर्चना मॅडमने जो विवाहाचा जो पाच विवाहांचा जो कार्यक्रम घेतला होता त्यामध्ये मी खूप मोठा माझाही म्हणजे सहभाग होता. त्यावेळेचे जे काही अनुभव आलेले होते ते अनुभव पण अतिशय म्हणजे गंभीर स्वरूपाचे होते की हा विवाह पार पडू नये म्हणून तृतीय पंथीयांच्या मधलेच काही लोकांनी काही जे काही उद्योग केले की अगदी गुंड पाठवण्यापासून, धमकी देण्यापासून की अशा प्रकारचं काही करू नका, हे नाही झालं पाहिजे, हे चुकीचं आहे, अशा पद्धतीचा प्रयत्न, पण तरी सुद्धा कुठल्याही धमकीला किंवा म्हणजे याला न घाबरता हा विवाह म्हणजे सोहळा आम्ही यशस्वीपणे पार पडला. हे करण्याचा उद्देशच असा होता की तुम्ही जी अपेक्षा व्यक्त करताय की समाजाला की आमच्याकडे पण माणूस म्हणून बघितलं पाहिजे, त्यासाठी म्हणून हे सगळं करत आहोत आणि महापालिका त्यासाठी म्हणून हे सगळं पाठबळ देते. अर्चना मॅडम सारखे मॅडम की ह्या समाजाला एक ऊर्जित अवस्था देण्यासाठी किंवा एक बळकटी देण्यासाठी जे काम करतायत ते नक्की कौतुकास्पद आहे. पंचावन्न लोक जे तृतीयपंथी आज पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये काम करतायत आणि ठेकेदारी पद्धतीने जवळपास नाही म्हणतात तर दीडशे पावणे दोनशे तृतीयपंथी महापालिकेच्या माध्यमातून नोकरी करतायत. आज त्या लोकांच्याकडे ते जेव्हा काम करत असताना सुरक्षामध्ये काम करताना तृतीयपंथी बघितल्यानंतर तिथे बघितल्यानंतर आज समाज जेव्हा त्यांना बघतो तेव्हा त्यांची बघण्याची दृष्टी पूर्ण बदलली, त्यांना जो आदर मिळायला लागलेला आहे त्याचं सगळे श्रेय पिंपरी चिंचवड महापालिकेला, इथले आयुक्त शेखर सिंह साहेबांना आणि नरळे साहेब सारख्या अधिकाऱ्यांना नक्कीच आहे. आणि त्यांचं मनापासनं मी धन्यवाद तुमच्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.